राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतील विज्ञान भवन इथं होणार राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांचं वितरण. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनच्या अंतिम फेरीत सहभागी होणाऱ्या युवकांशी पंतप्रधान आज साधणार संवाद. राज्यातल्या चार केंद्रांसह एकूण एकावन्न नोडल केंद्रांवर एकाच वेळी रंगणार स्पर्धा. जागतिक स्तरावरच्या समस्यांना संवादाच्या माध्यमातून एकत्रितपणे सोडवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं, केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी घेतली रशियाचे अध्यक्ष पुतीन यांची भेट. दोन्ही नेत्यांमध्ये तासभर चर्चा. संरक्षणविषयक आयोगाच्या एकविसाव्या बैठकीचंही भूषवलं संयुक्त अध्यक्षपद. मुंबईत कुर्ला परिसरात भरधाव बेस्ट बसनं धडक दिल्यानं झालेल्या अपघातातील मृतांची संख्या सातवर, तर एकोणपन्नास जण जखमी. आरोपीला एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. राज्य विधानसभा निवडणूक मतमोजणीतील ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट स्लिपच्या पडताळणीत राज्यभरात एकाही मताची तफावत आढळली नसल्याचं निवडणूक आयोगानं केलं स्पष्ट. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांना संयुक्त राष्ट्रांची पर्यावरण संस्था असलेल्या यू एन ई पीचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार जाहीर. संघर्षग्रस्त सिरियामधून केंद्र सरकारनं केली पंच्याहत्तर भारतीय नागरिकांची सुखरूप सुटका. आणि महिलांच्या क्रिकेटमध्ये भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सुरू असलेल्या तिसऱ्या सामन्यात भारताचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय. नमस्कार. अकरा.